नमस्कार. आज वैशाख कृष्ण द्वितीया शके 1939 सादर करत आहोत thanevarta. ठळक घडामोडी. उपायुक्तांना झालेल्या मारहाणीनंतर गावदेवीतील सर्व गाळे पालिकेकडून जमीनदोस्त. पालिका आयुक्त रिक्षा चालकांमध्ये वाद आणि तलावांचं शहर म्हणून ओळखलं जाणाऱ्या ठाण्यातील डायघर येथील तलाव पडला कोरडा ठाक. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे महापालिकेत शिवसेना आणि पालिका आयुक्तांमध्ये सुरू असलेल्या शीतयुद्धाला अखेर पालकमंत्र्यांच्या मध्यस्थीनंतर काहीसा विराम मिळाला असल्याचं दिसतंय. गेल्या काही महिन्यांपासून विशेषतः निवडणुकांनंतर पालिका आयुक्त आणि शिवसेनेमध्ये संघर्ष सुरू असल्याचं दिसत होतं. शिवसेनेनं निवडणूक काळात 500 चौरस फुटाच्या घरांना कर्जमाफीची घोषणा केली होती. मात्र पालिका आयुक्तांनी आपल्या अर्थसंकल्पात मालमत्ता करात वाढ सुचवल्यामुळं शिवसेनेवर मोठी टीका झाली होती. त्यानंतर महापौरांनी पालिका आयुक्तांच्या रस्ता रुंदीकरण मोहिमेला खो घालण्याचा प्रयत्न केला होता. मॅरेथॉन स्पर्धा महापालिकेनंच घेण्याच्या आदेशामुळे यात आणखी भर पडली होती. स्वीकृत सदस्यांसाठी शिफारस करण्यात आलेल्या नावांनाही पालिका आयुक्तांनी आक्षेप घेतला होता. पालिकेचे काही वरिष्ठ अधिकारी मात्र हा संघर्ष कमी करण्यासाठी प्रयत्न करत होते. यातूनच पालिका आयुक्त आणि पालकमंत्र्यांची एक बैठक झाल्याचं सांगितलं जातं. काल पालकमंत्र्यांनी मुख्यालयात येऊन महापौर दालनात बैठक घेतली. या बैठकीला पालिका आयुक्तांनाही पाचारण करण्यात आलं होतं. या बैठकीत पालिकेचे पदाधिकारी आणि पालिका आयुक्तांमध्ये पालकमंत्र्यांनी मनोमिलन घडवून आणलं. आता येणाऱ्या काळात विविध विषयांवर पालिका आयुक्त काय निर्णय घेतात यावरच या बैठकीचं फलित अवलंबून आहे.
पालिका अधिकाऱ्यावर फेरीवाल्यांनी केलेला हल्ला हा पूर्वनियोजित होता आणि हा हल्ला उपायुक्तावर झाला असला तरी तो प्रशासनावर असल्याची भावना प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये झाल्यानं हा हल्ला गंभीरपणे घेण्यात आलाय. या हल्ल्याला राजकीय आशीर्वाद होता का अशीही चर्चा सध्या पालिका वर्तुळात सुरू आहे. राजकीय नेते, गुंड आणि पालिकेच्या काही कर्मचाऱ्यांच्या आशीर्वादानं सक्रिय असलेली फेरीवाल्यांची साखळी तोडण्याचा निर्धार पालिका आयुक्तांनी केलाय. त्यासाठी अशा हप्तेखोरांची यादी तयार केली जाणार असल्याचं सांगितलं जातं. फेरीवाल्यांना ठराविक ठिकाणी बसवून त्यांना कारवाई दरम्यान अभय मिळवून देण्यापर्यंत अनेक जण हप्ते घेत असतात. त्यांची यादी करण्याचे आदेशही काही अधिकाऱ्यांना देण्यात आल्याचं सांगितलं जातं. पालिका उपायुक्त संदीप माळवी यांना मारहाण प्रकरणी झालेली मारहाण पालिका आयुक्तांनी गंभीरपणे घेतली असून काल पालिका आयुक्तांनी गावदेवी परिसरातील अतिक्रमण जमीनदोस्त केली. स्टेशन परिसरात फेरीवाल्यांच्या अतिक्रमणाबाबत तक्रारी वाढल्यानंतर आयुक्त संजीव जयस्वाल यांनी प्रत्येक उपायुक्तांना फेरीवाल्यांवर कारवाईचे आदेश दिले आहेत. उपायुक्त संदीप माळवी कारवाई करत असताना गावदेवी मैदानातील एकविरा पोळीभाजी केंद्रासमोर फेरीवाल्यांनी माळवी यांना मारहाण केली. त्यामुळे प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये नाराजी पसरली. काल पालिका आयुक्तांनी एकविरा पोळीभाजी केंद्राला सील ठोकण्याचे आदेश दिले होते, पण दुपारी पालिका आयुक्त स्वतः रस्त्यावर उतरले आणि गावदेवी परिसरातील एकविरा पोळीभाजी केंद्रासह अनेक गाळे जमीनदोस्त करण्यात आले. वस्तुतः यातील काही गाळे हे पालिकेनंच पुनर्वसनासाठी म्हणून दिले होते, पण पालिका अधिकाऱ्यावर हल्ला झाल्यामुळे त्याच्या तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. पालिका आयुक्तांच्या या कारवाईमुळे काल गोखले रोड, राममारुती रस्ता या परिसरात मोठी वाहतूक कोंडी झाली होती. या कारवाईनंतर पालिका आयुक्तांनी सॅटिस खाली असलेल्या अतिक्रमणाकडे मोर्चा वळवला. पालिका आयुक्तांच्या या कारवाईची सूचना आधीच लागल्यामुळे फेरीवाले गायब झाले होते. यावेळी सॅटिस खाली उभ्या असलेल्या रिक्षाचालकांशी पालिका आयुक्तांचा वाद झाला. त्यावेळी झालेल्या वादावादीतून पालिका आयुक्तांनी एका रिक्षावाल्यालाही चोप दिला. हे पाहून पालिका आयुक्तांचे खाजगी सुरक्षा रक्षकही या रिक्षावाल्यावर तुटून पडले. त्यामुळे संतप्त झालेल्या रिक्षाचालकांनी अचानक बंद पुकारला. रिक्षाचालकांच्या या बंदमुळे चाकरमान्यांचे काहीसे हाल झाले. काल पालिका आयुक्त बरेच संतापलेले दिसत होते. कारवाई दरम्यान त्यांची एका खाजगी कार चालकाशीही बाचाबाची झाली. यामध्ये पालिका आयुक्तांनी या कार चालकाचीही गचांडी धरून त्याला दूर करण्याचाही प्रयत्न केला. अखेर पालिका अधिकाऱ्यांनी आणि पत्रकारांनी पालिका आयुक्तांना यापासून दूर नेण्याचा प्रयत्न केला, तेव्हा कुठे हा वाद शांत झाला. पालिका आयुक्तांच्या या जोरदार कारवाईचे व्हिडिओ सामाजिक संकेतस्थळांवर सध्या व्हायरल झालेले पाहायला मिळतात.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यात प्रथमच हार्मोनियम वादक आणि साधकांचा संवादिनी महोत्सव आयोजित करण्यात आलाय. हार्मनी म्युझिक फाउंडेशन, भारतीय संगीत प्रचार केंद्र आणि नादब्रह्म यांच्या संयुक्त विद्यमानं उद्या आणि परवा या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. सहयोग मंदिर सभागृहात होणाऱ्या ऑल इंडिया कीबोर्ड इन्स्ट्रुमेंट्स फेस्टिवलसाठी नामांकित हार्मोनियम वादकांसह 52 कलाकार यात सहभागी होणार आहेत. सर्वांसाठी खुल्या असलेल्या या महोत्सवाचं हे 8वं वर्ष आहे. या महोत्सवाचं उद्घाटन उद्या सकाळी उद्योगमंत्री सुभाष देसाई यांच्या हस्ते होणार आहे. 2 दिवस 6 सत्रात होणाऱ्या या महोत्सवात हार्मोनियमची इतर वाद्यांसोबत जुगलबंदी रंगणार असून हार्मोनियमचे सर्व प्रकार आणि संगीतातील सहवादनातून हार्मोनियमच्या सुरांची जादू रसिकांना अनुभवता येणार आहे. लोकमान्य नगर पाडा नंबर 2 आणि यशोधन नगरमध्ये गेले 2 दिवस दूषित पाणी पुरवठा होत असून या पाण्याला दुर्गंधी येत असल्याच्या स्थानिक रहिवाशांच्या तक्रारी आहेत. नळातून येणाऱ्या या पाण्याला गटाराच्या पाण्याच्या दुर्गंधीचा वास येत असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. यामुळे या परिसरात कावीळ, उलट्या, जुलाब, सर्दी, खोकला आणि तापाची लागण झाली आहे. यापूर्वीही या परिसराला असाच दूषित पाण्याचा पुरवठा होत होता. त्यावेळी पाणी उकळून तरी पिता येत होतं, पण आता मात्र येणारं पाणी उकळून पिणंही अशक्य आहे. या परिसरात गेल्या 2-3 महिन्यापासून जलवाहिनी दुरुस्तीचं काम सुरू आहे. मात्र हे काम अतिशय संथ गतीनं होत आहे. रहिवाशांचं आरोग्य लक्षात घेऊन ही दुरुस्ती युद्धपातळीवर करावी अशी स्थानिक रहिवाशांची मागणी आहे. तलावांचं शहर म्हणून ओळख असलेल्या ठाण्यातील शीळ डायघर इथे असलेला डायघर तलाव कोरडा ठाक पडल्याचं समोर आलंय. ठाणे शहरामध्ये एकेकाळी 60 पेक्षा अधिक तलाव होते, मात्र वाढत्या अतिक्रमणामध्ये 25 तलावांचा बळी गेला. सध्या शहरामध्ये 36 तलावच अस्तित्व राखून आहेत. त्यातील काही तलाव उत्तमरित्या जपण्यात आले असले तरी काही तलावांचं नष्टचर्य मात्र संपलेलं नाही.
शीळ डायघरमधील तलाव नष्ट होण्याच्या मार्गावर असल्याचं दिसतंय. ऐन मे महिन्याच्या सुरुवातीलाच कडक उन्हामुळं हा तलाव आटला असून तलाव कोरडा ठाक पडल्याचं दिसतंय. या तलावावर अवलंबून असलेल्या नागरिकांची पाण्यावाचून गैरसोय होतीये. वाढत्या नागरीकरणाचा फटका 2 वर्षापूर्वी उपवन तलावालाही बसला होता. जलस्रोत आटल्यानं उपवन तलाव कोरडा ठाक पडला होता. जवाहरलाल नागरी पुनरुत्थान अभियानातून पालिकेनं ठाण्यातील तलावांचं संवर्धन केलं होतं. मात्र त्यानंतरही अनेक तलावांची दुर्दशाच पाहायला मिळत आहे. शहरातील तलावांचं पुनर्जीवन आणि शुद्धीकरणासाठी 30 कोटी तर तलाव सुशोभीकरणासाठी 9.5 कोटींची तरतूद या अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. डायघर तलावाचं केवळ सुशोभीकरण करण्यात आलं असून पाणी नसल्यानं विसर्जन घाटाचाही उपयोग होत नसल्याच्या स्थानिक नागरिकांच्या तक्रारी आहेत.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta@gmail.com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. उपायुक्तांना झालेल्या मारहाणीनंतर गावदेवीतील सर्व गाळे पालिकेकडून जमीनदोस्त. पालिका आयुक्त आणि रिक्षाचालकांमध्ये वाद आणि तलावांचं शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाण्यातील डायघर येथील तलाव पडला कोरडा ठाक. या होत्या thanevarta. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण thanevarta.in या आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात, फक्त श्रीस्थानक वाहिनीवरच. धन्यवाद.